भांड्यांचा अजिबात पसारा न करता एकदम झणझणीत आणि दाटसर अशी मिसळ आज आपण बनवणार आहोत. मिसळ करण्याच्या पण भरपूर अशा पद्धती आहेत, त्यातली ही एक पद्धत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या मिसळच्या रेसिपीला. त्यासाठी काय करायचं तर इथं मी एक वाटी ही मोड आलेली मटकी घेतलेली आहे. याऐवजी तुम्ही मिक्स मोड पण घेऊ शकता. इथं मी ही घरात मोड आणलेली मटकी घेतलेली आहे एक वाटी. त्याचबरोबर इथे मी पिकलेले 3 टोमॅटो आणि बटाटे इथे घेतलेले आहेत. इथे मी 7 बटाटे घेतलेले आहेत, कारण ते छोटे छोटे आहेत म्हणून जास्त घेतलेले आहेत. जर मोठे बटाटे असतील तर 4 बटाटे घेतले तरी चालतील. आता काय करायचं तर जे टोमॅटो आहेत ते आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही चिरून घेऊ शकता, लहान मोठ्या आकारात, पण जास्त पण मोठ्या फोडी करायच्या नाहीत. अशा मीडियम स्वरूपाच्या हे बघा अशा पद्धतीने फोडी करून घ्यायच्या. अशाच पद्धतीने सगळा टोमॅटो आपल्याला चिरून घ्यायचा आहे. टोमॅटो सगळा चिरून झाला की बटाट्याची साल काढायची आणि बटाटा पण छान असा चिरून घ्यायचा. बटाट्याच्या पण फोडी मीडियम आकाराच्या करायच्या, जास्त मोठ्या पण करायच्या नाहीत किंवा जास्त लहान पण करायच्या नाहीत. सगळ्या बटाट्याची साल काढून ते चिरून घ्यायचे आहेत. चिरल्यानंतर ते आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. हे बघा बटाटा आणि टोमॅटो चिरून तयार आहेत. आता मी इथं मोडं पाण्यामध्ये घालून घेतलेली होती, ती त्याच पाण्यामध्ये आपल्याला टोमॅटो आणि बटाटा पण घालून छान असं ते हाताने धुवून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये एक चमचाभर होईल इतकं तेल गरम करायचं. तेल गरम झालं की जे मोडं आणि टोमॅटो बटाटा आहे तो त्याच्यामध्ये घालून घ्यायचा. हे घातल्यानंतर 5 मिनटं तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं. 5 मिनटं तेलामध्ये परतल्यानंतर आपल्याला ते 10 मिनटं वाफेवर शिजवून घ्यायचं आहे झाकण लावून. ह्याच्यामुळे काय होतं की जो मोडाचा कच्चेपणा आहे तो निघून जातो. हे बघा 10 मिनिटानंतर छान असं ते वाफलेलं आहे. आता काय करायचं तर गरजेनुसार ह्याच्यामध्ये पाणी घालायचं, म्हणजे ते शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. इथं मी तांब्याभर होईल इतकं पाणी घातलेलं आहे त्याच्यामध्ये आणि हे 70 ते 80% आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे आधी शिजवल्यामुळे ते मिसळला खूप छान चव येते आणि मिसळ पण लगेच तयार होते. झाकण लावून हे आपल्याला मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. हे शिजलं की आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे. थंड होण्यासाठी आपण हे साईडला ठेवून द्यायचं आहे. हे बघा मस्त असं ते शिजलेलं आहे. तुम्ही बटाटा आणि टोमॅटो असं दाबून बघू शकता चमच्याने, ते मस्त असं शिजलेलं आहे.
आता हे थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत काय करायचं तर इथं मी एक नारळ फोडून त्याचं खोबरं काढून घेतलेलं आणि त्याचे बारीक बारीक अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आणि एकदम बारीक अशी त्याची पेस्ट करून घ्यायची. म्हणजेच आपल्याला नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी जेवढं बारीक आपल्याला ते खोबरं करता येईल तेवढं करून घ्यायचं. आता एक पातेलं ठेवायचं, त्याच्यावर एक सुती कापड ठेवायचं आणि जो आपण नारळाचा किस केला होता तो त्याच्यामध्ये घालून आपल्याला त्याचं दूध काढून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये कोमट पाणी घालू शकता किंवा थंड पाणी पण घालू शकता. थंड पाणी एक तांब्याभर घालायचं आणि त्याचं पूर्ण दूध काढून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने पाणी घालून आपल्याला नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे. पूर्ण पिळून घ्यायचं ते, म्हणजे एकाच वेळात त्याचं पूर्ण दूध निघून जातं. परत त्याच्यामध्ये पाणी घालून किंवा मिक्सरमध्ये बारीक करण्याची ते गरज लागत नाही. हे बघा, अशा पद्धतीने पूर्ण त्यातलं पाणी निघलेलं आहे. आता इथे नारळाचं दूध पण तयार झालेलं आहे. मोडं पण मस्त अशी शिजलेली आहेत. आता आपण मिसळची तयारी करूया. त्यासाठी ज्या मध्ये तुम्ही मिसळ बनवणार आहे ते पातेलं किंवा एखादी कढई घ्यायची, त्याच्यामध्ये 4-5 चमचे तेल गरम करायचं. मिसळला थोडं जास्तच तेल घालायचं म्हणजे त्याला कट छान येतो. त्यानंतर त्याच्यामध्ये असं लांबटसर चिरलेला 2 मोठे कांदे घालून घ्यायचे. तेलामध्ये छान असं ते परतवून घ्यायचं. त्याच्यामध्येच आपल्याला कढीपत्ता पण घालून घ्यायचा आहे आणि ते छान असं मऊसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. हे परतवून झाले की त्याच्यामध्येच आपल्याला एक चमचाभर आले लसणाची पेस्ट घालून घ्यायची आहे. तेही छान अशी तेलामध्ये 2-3 मिनटं परतवून घ्यायची. हे परतवून झाले की ह्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा धने पावडर आणि 1 चमचा जिरा पावडर टाकून घ्यायचे. त्याचबरोबर आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा होईल इतकी हळद आणि चवीनुसार कांदा लसूण मसाला चटणी घालून घ्यायचे. ती तेलामध्येच घालायची म्हणजे मिसळला छान असा कट येतो. आणि लाल चटणी जी असते ती थोडी जास्त वापरायची, कारण झणझणीतच मिसळ खायला खूप छान लागते. आणि तेलामध्ये 2-3 मिनटं अशी छान परतवून घ्यायची. मीठ मी आता टाकलेलं नाही, नंतर मी मीठ टाकणार आहे. म्हणजे जेवढे आपण मिसळ करणार त्या अंदाजाने आपण नंतर मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे परतवून झाले की थंड झालेलं जी मोड आहे ते आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. जास्त पण थंड नाही, थोडी कोमट झालेली आहे ती.
आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करून झालं, त्याला उकळी फुटायच्या आधी आपल्याला त्याच्यामध्ये जे नारळाचं दूध आहे ते घालून घ्यायचं आहे. जर उकळी आली आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही दूध घातलं ते नारळाचं तर ते फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे उकळी यायच्या आधीच आपल्याला त्याच्यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता गॅस मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवर याला छान अशी उकळी येऊ द्यायची. त्याच्या आधी आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आणि मस्त असं ते शिजवून घ्यायचं आहे एक 10-15 मिनटं उकळी आल्यानंतर. नारळाच्या दुधामुळे काय होतं की त्याला छान असा दाटसरपणा येतो आणि दूध घातल्यामुळे काय होतं की ते खोबऱ्याचा जो राळ असतो तो खाली राहत नाही, म्हणून इथं मी नारळाचं दूध वापरलेलं आहे. म्हणजे काही जण नारळाचा किस पण घालतात, पण त्याच्यामुळे काय होतं की खाली गाळ राहतो नारळाच्या किसाचा, त्यामुळे मी इथं नारळाचं दूध वापरलेलं आहे. ह्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि मस्त असं ते शिजलेलं आहे. आता थोडीशी याच्यावर कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा एकदा ते मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता की ह्याला किती छान कट आलेला आहे आणि जसं जशी ती शिजत जाईल तसं त्याचा कट येत जातो त्याला जास्त. तुम्ही बघू शकता की दाटसरपणा पण त्याला खूप छान असा आलेला आहे. परफेक्ट अशी आपली ही मिसळ तयार आहे. एकदम एकसंध आणि झणझणीत अशी तयार झालेली आहे. अजिबात वेळ लागत नाही. दोनच फक्त याच्यामध्ये गोष्टी करून घ्यायच्या आधी, त्या म्हणजे जी मोड आहे ते शिजवून घ्यायची आणि नारळाचं दूध काढून घ्यायचं. हे झालं की मिसळ आपली 10 ते 15 मिनिटात तयार होते. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा. मला खात्री आहे ती तुम्हाला नक्की आवडेल. आणि रेसिपी आवडली तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.